सगळ्यांना कसे आहात? शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि हे बघा इकडे कसा पाऊस चालू आहे. पहाटे 5 वाजल्यापासून पाऊस चालू आहे. बघा किती पाणी साचलंय बघा. एवढा जोराचा पाऊस चाललाय. आणि आता काय पावसाचे दिवस नाही आहेत तरी पण खूप पाऊस येतोय मैत्रिणींनो. हे बघा एवढा पाऊस चालू आहे. आज आम्हाला मुंबईला निघायचं होतं पण आता एवढा पाऊस चालू आहे बघा. आता सकाळचे वाजले आहेत 8, 5 वाजल्यापासून पाऊस चालू आहे. काय करायचं, पाणीच पाणी झालंय सगळीकडं. हे इकडं किती पाणी साचलंय बघा. इकडे लसणामध्ये तर एवढं पाणी साचलंय, बापरे बापरे. तुम्हाला दाखवते. हे बघा एवढा पाऊस झालाय आणि लसणाचे वाफे तर गच्च पाण्याने भरलेत बघा. काय करावं या पावसाला. तर चला आवरतो आता, चूल वगैरे पेटवते. चूल पेटवायची, पाणी ठेवायचे. सगळं वल्ल झालं इथं. आता आतमध्ये तिथं चूल पेटावं लागन. बकऱ्या बांधल्या तिथं, पावसात कुठं बांधायच्या बकऱ्या बाहेर, इथंच बांधल्यात. पिल्या बसला इथं बाजूवर. पिल्या काय रे, तुला चांगलं आहे बाबा जागा बसायला बाजावर एकट्याला ना. हा मस्त. हा बघ आपले बकरीचे पिल्लं इथंच आहेत, बकऱ्या इथंच बांधल्यात. पाऊस येतो बाहेर, त्याच्यामुळे त्यांना जागा नाही पावसात. चला आता चूल वगैरे पेटवते, पाणी ठेवते. हाय सगळ्यांना, झाला का चहा पाणी नाश्ता वगैरे? आमचा पण नाश्ता वगैरे झाला, चहा वगैरे झाला. आता राहिलेलं काम करायचंय, भांडे वगैरे घासायचे आहेत, अजून पाणी भरायचं आहे, भरपूर काम आहे. आपल्या बकऱ्या इथं बांधल्या छपरामध्ये, गवत बांधलंय त्यांना. हे बघा कशा खात्यात गवत. बकरी दोन मोठ्या बकऱ्या आणि दोन पिल्लं आहेत. एका बकरीचे दोन पिल्लं आहेत बरं का ते, या मोठ्या बकरीचे हिचे ते दोन पिल्लं छोटे छोटे आहेत ना ते. तर चला, आणि एवढं पावसाचं वातावरण झालं आहे ना, पाऊस येणार आहे आज पण. आणि सकाळी खूप झाला पाऊस, पहाटे 4-5 वाजल्यापासून पाऊस चालू झालता.
तर 8-9 वाजेपर्यंत पाऊस चालू होता. लई व्यवस्थित दिसत नाही बरं का, मेरा पुसलाय जरा, आता वाटतंय जरा व्यवस्थित. कसे गवत खातेत बकरं बांधले तिथं. आणि बघा किती पावसाचं वातावरण झाले बघा तुम्ही बघा, आभाळ भरले बघा. आणि बारीक येतोय, बारीक बारीक जिम जिम चालूच आहे. अजून पाणी भरायचं, भांडे घासायचे, भरपूर काम राहिले अजून. नाश्ता वगैरे झालेत आत्ताच. बघा वातावरण कसं आहे, मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. हे लसूण लावल्याला सकाळी एवढे फुल वाफे भरले होते पाण्याने पावसाच्या, आता जिरलं पाणी. लसूण आलाय, लावला होता ना. आभाळ किती भरले बघा पावसाचं वातावरण, पाऊस येणारच आहे बघा. बापरे. तर तुमच्याकडे आहे का तुमच्या गावाला पाऊस? तर नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये. आता इकडे आमच्या गावाकडं तर लयच पाऊस आहे. आला पाऊस जोरात चालू. भांडे घासायचे आहेत बाहेर. झाला बघा पाऊस चालूच झाला, काय करावं. ह्याच्यामुळे गावाला येऊ नाही वाटत मग, पाऊस असला का लयच वैताग असतो. काय झाला पाऊस चालू? काय काय खाते कोण? काय खाता रे करडाय हो? ठेवली आता भाकरी करायच्यात पुन्हा, आणि पिठलं बनवायचंय, भांडे घासायचेत अजून. आणि इकडची साफसफाई केली जरा बरं का. हे कांदे वगैरे भरून ठेवलेत गमिल्यामध्ये. सकाळी सकाळी आम्ही आज उद्योग केलाय सगळा. एवढा कचरा विचरा होता ना सगळं, कांदे चांगले चांगले निवडून घेतले, बाकीचं फेकून दिलं इथून. ही जागा सगळी म्हणजे पूर्ण मोकळी केली बसायला. आणि बाज ह्या साईडला टाकली इकडं अशी. तर थोडं व्यवस्थित केलं आहे आम्ही साफसफाई जरशी इथं बाहेर बसायला पडवीमध्ये. आणि करडू काय करते, खुर्चीवर बसायचं याला वाटतं. झाला पाऊस चालू, पावसाला काही दम नाही.
व्हिडिओ कसे वाटते सांगा नक्की कमेंटमध्ये. आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर नवीन असणारे भाऊ बहीण त्यांनी सबस्क्राईब करा. तर चला मग आता घेतात काम करून आवरून स्वयंपाक बिपाक करायचा आहे. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आता.